अक्षर कळे
संकट टळे, संकट टळे, संकट टळे.
अक्षर कळे अक्षर कळे. साक्षर जनता
भूषण वार्ता, भूषण वार्ता, भूषण वार्ता.
साक्षर जनता साक्षर जनता.
नमस्कार मंडळी, उल्हास नवभारत साक्षरता अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळा नंबर एक Nerle आपल्या समोर एक पथनाट्य सादर करीत आहे. पथनाट्याचा विषय आहे ते हक्क. पथनाट्याचे नाव आहे अडाणी अडाणी अडाणी.
अहो ऐकलं का? अहो ऐकताय का? थांबा, या माणसाला त्याच्यात ह्याच्यात पेपरात अडकूनच बसायचं असतं या. ऐकताय का?
काय?
अहो त्या चुलीला पाक लाकडं नाही, ती पाक इजल्या, त्याला जवळ लाकडं फोडून द्या.
आज रविवार आहे, मी काही काम करणार नाही.
मला रविवार नाही, तुम्हाला तेवढा रविवार आहे. जावा लवकर द्या जावा. ला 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 ला. आई काय करतेस? भाजी निवडत्या, भाजी धुयात चालल्या, तुला दिसेना काय? मला खूप भूक लागली आहे, जेवायला वाढ ना. अगोदर मला मदत करायची तुला कळना आणि तुला हे होतंय बी. खायचं सुचतंय, जा हात पाय धुवून जा. आई मी आले हात धुवून, तुला जेवायला वाढ ना. ठीक आहे. अहो ऐकताय का? जावा की, तुम्हाला काय त्या विधानसभेत काय अडकायचंय बी? जावा.
हे बघ, मी तुला आता सांगितलंय, आज रविवार आहे, मी काही काम करणार नाही.
अरे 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 अरे, आज लय उशीर झाला. मास्तर कावणारच आहे, साहेब कावणारच आहे.
आज कोण चिठ्ठी वाचाय दिसन झाली ती. हो दादा, दिसलीच वाटतो. हो दादा, तेवढं चिठ्ठी वाचून द्या की.
ए बाबा जा, मला कामाला जायचा उशीर झालाय.
आता कोणच दिसना, कुणाकडनं चिठ्ठी वाचून घेऊ? ताई साहेब दिसतात वाटतं, म्हणजे गुरुजी आहेत. ताई साहेब, गुरुजी कुठं आहेत हो?
हाय ते त्या पेपरात अडकून बसली ती. इलेक्शनला उभा राहायचं उभा राहायचं असल्यानंतर पेपरात अडकून बसली ती. काय काम आहे?
एवढं गुरुजनासनी गुरुजीसनी जरा बोलवा की बाहेर.
कशाला? काय काम आहे?
एवढी एवढी चिठ्ठी वाचायची होती.
थांबा जरा मग.
अहो ऐकताय का? अहो ऐकताय का?
काय?
अहो ऐका बाई. इथं एक माणूस आला या, पत्र वाचायचं का चिठ्ठी वाचायची त्याची काय, त्याच्या बदल्यात आपली लाकडं सगळी भरून भ- फोडून घ्या. जावा, तेवढं तरी काम करा.
काय जी कटकट असत्यासारखी. काय तुमचं?
एवढं पत्र वाचायचं होतं, लेकीकडनं काय खुशाली आली असली तर तेवढं तर भेटेल.
फोड अं, वाचतो पण आधी ते लाकडं फोडून घ्या. थांबा, देतो आलो. इधर कुऱ्हाड. लाकडं फोडस्तावर आंघोळच करून आलो.
ही चार बी लाकडं फोडून द्या.
झाली का फोडून?
झाली ती.
या आता पत्र वाचून देत. अरे गणपा, यात असं लिहिलंय की तुझी लेक दोन दिवसापूर्वी वारले.
अरे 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 अरे, माझी लेक दोन दिवस झाले वारले, अजून मला कळलेलं नाही र. कसं व्हायचं र माझं? मला वाचता येत असतं तर मी लिहिलं तर असतं, वाचलं तर असतं र. मला कसं कळलं नाही र. आज मला वाचायला भेटला माणूस, तर मी अजून मला तिचं लेकीचं तोंड पण बघायला भेटलं नाही र मला.
हे बघ गणपा, स्वतःला सावर. तू स्वतःला सावर. आता ज- तू तुझ्या लेकीकडे जा. बघा मंडळी, या यांना लिहिता वाचता येत नव्हते तर यांना त्याचा किती त्रास झाला. म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही तुम्ही अडाणी राहू नका. तुम्ही लिह- लिहिता वाचता लिहायला वाचायला शिका. म्हणून आपण नवभारत साक्षरता अभियानाला साथ द्या.
अक्षर कळे अक्षर कळे अक्षर कळे.
संकट टळे, संकट टळे, संकट टळे.
साक्षर जनता, साक्षर जनता, साक्षर जनता.
भूषण भारता, भूषण भारता, भूषण भारता.
धन्यवाद.
धन्यवाद.